एखाद्या साडीवरती, ड्रेसवरती किंवा एखाद्या छानशा आउटफिटवरती तुम्ही जर चुकीचा मेकअप केला ना तर तुमचा संपूर्ण लुक बिघडू शकतो. येस, खास करून तुम्ही कोणत्या शेडची lipstick लावताय हे सुद्धा पाहणं फार महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही लावलेल्या lipstick चा कलर जर तुम्ही घातलेल्या ड्रेसच्या कलरला सूट होत नसेल तर तुमचा ओव्हरऑल लुक खूपच खराब दिसू शकतो. त्यामुळे कपड्यांच्या कलरनुसार lipstick चा शेड कसा निवडावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. So आता मी काय करणार आहे, आपण जे रेग्युलर बेसिसवरती जे कॉमन कलर्स घालतो ना त्या कलर्सना कोणत्या कलरची lipstick सूट होते हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो सर्वात पहिले स्टार्ट करूया काळ्या रंगापासून. ब्लॅक कलरवरती एकतर वाईन कलर खूपच सुंदर दिसतो आणि वाईन कलर जो आहे ना तो सगळ्या स्किन टोन्सवरती खूप छान दिसतो. स्पेशली जर तुमचा डस्की किंवा व्हिटिश स्किन टोन असेल तर तुमच्यावरती वाईन कलर खूपच सुंदर दिसेल. त्याचसोबत तुम्ही एखादा क्लासिक रेड शेडसुद्धा नक्की ट्राय करू शकता. रेड कलरसुद्धा सगळ्या स्किन टोन्सवरती खूपच उठून दिसतो. Nude peach colour is also a best option. Black कलरवरती न्यूड पीच कलरची lipstick खूपच सुंदर दिसते. नेक्स्ट आहे रेड कलर. रेड कलरवरती क्लासिक रेड कलरची lipstick तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता, पण मला पर्सनली रेडवरती red lipstick आवडत नाही, कारण रेड ऑलरेडी थोडासा डार्क आणि थोडासा ब्राईट कलर आहे आणि त्यावरती पुन्हा आपण जेव्हा ब्राईट रेड कलर वापरतो ना तेव्हा जो लुक आहे तो खूप एक्स्ट्रा वाटतो असं मला पर्सनली वाटतं. सो रेड कलरवरती मी तरी मोस्टली न्यूड कलरची lipstick किंवा ब्राऊन कलरची lipstick लावणं प्रेफर करते. पण जर तुम्हाला रेड कलरच्या आउटफिटवरती रेड कलरची lipstick लावायला आवडत असेल तर you do you, तुम्ही नक्कीच ती lipstick कॅरी करू शकता. त्याचसोबत रेड कलरच्या lipstick वरती बरेच जण पिंक कलरची lipstick लावतात, पण बरेच जण ते लावतात आणि they carry it really well. पण मला पर्सनली रेडवरती पिंक कलर आवडत नाही. पण जर तुम्ही त्यामध्ये कम्फर्टेबल असाल आणि तुम्हाला जर तो लुक आवडत असेल तर तुम्ही नक्कीच रेड कलरच्या आउटफिटवरती पिंक कलरची lipstick ट्राय करू शकता. रेड कलरच्या आउटफिटवरती ब्राऊन कलर्स खूप सुंदर दिसतात किंवा न्यूड कलर्स खूप सुंदर दिसतो आणि तो जो ओव्हरऑल लुक असतो ना तो खूप बॅलन्स्ड वाटतो, कारण की lipstick तुम्ही लाईट लावताय आणि तुमचा आउटफिट ब्राईट आहे, त्यामुळे छान बॅलन्स तिथे क्रिएट होतो. सो ब्राऊन आणि न्यूड कलर रेड कलरच्या आउटफिटवरती माझे पर्सनल फेवरेट आहेत. आता ब्ल्यू कलरबद्दल बोलूया. ब्ल्यू कलरवरच्या एखाद्या आउटफिटवरती साडी किंवा ड्रेसवरती तुम्ही न्यूड पीच कलरची lipstick नक्कीच अप्लाय करू शकता. त्याचसोबत पिंक कलरसुद्धा ब्ल्यू कलरच्या आउटफिट्सवरती खूप सुंदर दिसतो. सॉफ्ट पिंक कलर खूप जास्त छान दिसतो टू बी मोर प्रेसाईज, आणि कोरलचे जे शेड्स आहेत ते सुद्धा ब्ल्यू कलरच्या आउटफिट्सवरती खूपच सुंदर दिसतात. आता बोलूया पिंक कलरबद्दल. पिंक कलरच्या आउटफिट्सवरती न्यूड पिंक lipstick खूप सुंदर दिसते. त्याचसोबत रोज पिंक कलरसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, ते खूप सुंदर दिसतात. किंवा अगदी एखादी लाईट पिंक किंवा बेबी पिंक कलर असतो ना तो सुद्धा खूप जास्त सुंदर दिसतो.
पण न्यूड पिंक जो कलर आहे ना तो प्रत्येक पिंक कलरसोबत सुंदरच दिसतो. त्यामुळे तुमच्या पिंकचा शेड कोणताही असो, न्यूड पिंक lipstick तुम्ही त्यावरती नक्की ट्राय करू शकता. आता नेक्स्ट कलर आहे ग्रीन कलर. ग्रीन रंगाच्या कपड्यांवरती ब्रिक रेड हा जो शेड आहे तो खूप सुंदर दिसतो. त्यासोबत डीप बेरी जे शेड्स आहेत, बेरी जे बेसिकली जे शेड्स आहेत ते खूप सुंदर दिसतात. न्यूड पीच कलर सुद्धा हिरव्या रंगांच्या कपड्यांवरती खूप सुंदर दिसतात. ब्रिक रेड आणि डीप बेरी हे जे शेड्स आहेत ना ते मीडियम टू डस्की स्किन टोनवरती खूप उठून दिसतात आणि खूप सुंदर दिसतात. तुमचा जर स्किन टोन फेअर असेल किंवा मग मीडियम लाईट असेल तर तुम्ही न्यूड पीच कलर नक्की ट्राय करू शकता. आता बोलूयात पिवळ्या रंगाबद्दल. पिवळ्या रंगाच्या कपड्यांवरती सॉफ्ट पिंक शेडची lipstick खूप सुंदर दिसते. त्याचसोबत रेड किंवा पीच कलर सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. पिवळ्या रंगाच्या कपड्यांवरती न्यूड पिंक कलर सुद्धा सुंदर दिसतो, त्यामुळे तो कलर सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सो येस, अशा पद्धतीने कोणत्या कलरच्या आउटफिटवरती कोणत्या शेडची lipstick सूट होते, सुंदर दिसते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणत्या lipstick shades रेकमेंडेशन असतील एखाद्या पर्टिक्युलर कलरवरती तर ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.